धाराशिव जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद, नगरपालिका प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींना नम्र विनंती करण्यात येते की आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय डॉक्टर मैनाक घोष साहेब व शिक्षणाधिकारी माननीय अशोक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं उद्या 17 मार्चपासून गुढीपाडवा प्रवेश वाढवा हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत जिल्ह्यामध्ये इयत्ता पहिली किंवा 6 ते 14 वयोगटातील जे प्रवेशपात्र विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्याचं सर्वेक्षण करून हे सर्व विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये प्रवेशित करण्यासाठी एक मोहीम राबवण्यात आलेली आहे. या मोहिमेअंतर्गत उद्या 17 मार्च व 18 मार्च रोजी प्रत्येक गावामध्ये आपण प्रवेश दिंडी काढून शिक्षणाचं महत्त्व ग्रामीण भागातल्या सर्व नागरिकांना, पालकांना समजावून सांगत आहोत. त्याचबरोबर उद्या 17पासून पुढील पूर्ण आठवड्यामध्ये हे जर जेवढे प्रवेशपात्र विद्यार्थी असतील, या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये बोलावून त्यांचे प्रवेश फॉर्म घेऊन, त्यांचा आधार कार्ड घेऊन आपण त्यांना आपल्या शाळेत प्रवेश द्यावा. त्याचबरोबर पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 एप्रिल रोजी आपल्या शाळेमध्ये एक सुंदर असा चांगला कार्यक्रम घ्यावा. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्याचं, पालकाचं स्वागत करावं. त्याचबरोबर आपला साखरेचा हार सगळ्या विद्यार्थ्यांना देऊन शाळेबद्दल गोडी आवड निर्माण करण्यासाठी आपल्या माध्यमातून प्रयत्न करावेत, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहणार नाही. यासाठी हे अभियान आपण राबवत आहोत. तरी आपण सर्वजण मिळून हे अभियान यशस्वी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.